कोण आलंय ग? काय र,
मसाला,
काय काय न्यायचंय?
जिरी पावडर, धना पावडर, मसाला, हळद,
हळद मसाला आणि धना पावडर होय. कुठं न्यायचं होतं?
हातला
कसल्या हाटीला न्यायचंय?
गोट मावाच्या
गोटा मामा, काय नाव आहे त्या हाटीलचं?
हॉटेल करते.
तू गेलता का जेवायला तिकडं?
गेलतो की.
त्या नव्या हाटीलवर नेलं का पप्पाने?
हा.
मग मग नाही काय अडचण. तुला अजून आंघोळ करायची ना? खोबऱ्याचं खीस नाहीच आहे काय?
पाच किलो मसाला, दोन किलो हळद आणि दोन किलो धना पावडर.
खोबऱ्याचं खीस नाही ना न्यायचं?
भाजी असं ते आरास.
करते लगेच, आंघोळ करून लगेच देते करून. सर थांबा, आंघोळ करते लगेच देते. हा हा, तवर मग बसा आतमध्ये घरात, नाही तर आकडून वाचसान.
डायरेक्ट दारात पॅकिंग आज
आज कुरिअर आले तुमच्या दारात पोस्टावाले.
का तुम्हीच कुरिअरवाल्यांच्या दारात आहे?
आज जरा गडबडच झाली. कुरिअर गेलंय रात्रीच हो, पण ही पोस्ट
पोस्टाचं.
ही पोस्टाची ही आहे इंदोरचं प्रवीण पाटील, इंदोरच्या ताईसाहेबांचे. समीर तांबोळे यवतच्या दादांचे लाडू इथं.
हं.
आणि ही स्वाती नितीन पाटील ह्या ताईसाहेब आहेत धाराशिव. ध्यानात ठेवा, धाराशिववाल्यांचं पार्सल चाललंय, यवतवाल्यांचं चाललंय, इंदूरवाल्यांचं चाललंय. जर समजा अक्काचं तुमचं पार्सल नाही आलं,
अगं पण तू सांगू का मी तू हे सांगते का नाही, तुझा व्हिडिओ आहे का नाही हो, तू त्यांचं पार्सल घेऊन ला- अर्ध लाडू खाल्लं का नाही, मग त्यांना व्हिडिओ येतो.
नाही नाही असं होऊ शकत नाही. मी उद्याच टाकणार आहे.
टाकणार आहे का?
हा, तुम्ही मैत्रिणींना फक्त आहे ना काश्मीरी मिरची पावडर आपल्याकडून एकदा घ्या.
हा.
तुमच्या भाजीला असली तरी येणार. काय सांगू तुम्हाला, असं तुम्ही म्हणणार बाई कसलं लाल झरत भाजी झाली नुसती तरी बाज. काय मिरची आंध्राची चमकची तुम्ही बघा. चला दावती या, चला. सगळा उजेड हिजच पडलाय बघा की तुम्ही.
<laughs> हे आता नवीन मधली ना गं मी
हा, अख्खं पोत नाणी ताईने नीट केलं म्हण दोन दिवसात. दुसऱ्याला तर नंबरच येऊन द्यायला त्या
सगळी नीट केलेली डेस्ट वगैरे ना ते काढलेले आहेत.
त्या मोनाला तर ह्या कामच होईना त्या दोघी जणी. काय करायचं त्या मोनाने सांगा तुम्ही. ह्या दोघी ह्या दोघी मिरच्या बी नीट करतात त्या, आणि त्या मिरचीचा मसाला बी ह्या दोघी करतात त्या.
<laughs>
कुठं जायचं आम्ही?
मोनाला वाटतंय आता पोत येईन मग आम्हाला मिळेल, मग पोत येईन, पण पोत काय मिळून देणार ह्या दोघी जणी.
मोहन वहिनी आता संध्याकाळच पोतं गायब करतील.
काश्मीरी मिरची घ्यायची असेल तर माझा नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. आंध्राची माल माल आहे हा, आंध्राची क्वालिटी. एकदा आंध्राची मिरची खाऊन बघा, अशी लाल जरद भाजी होती, नाद करायचा नाही.
बर.
अजून काय सांगायचंय का?
अजिबात नाही.
नाद करते काय, जावाच लागतंय बारामतीला नानाच्या गाडीत बसून. आणि रुकवत चाललाय बघा बारामतीला.
ए आज नाही जाणार मी, नाही जाणार, कॅन्सल झालं.
ए चल ना
नाही
ए, चल ना, जायचंय ना.
बस लवकर. चला आता फोटो काढ.
कॅन्सल झाले.
डबा चालवला का सर?
हा.
काल होणार ना संध्याकाळी
आ, गणेशला नक्की. मी नाही येणार नाही, मी डायरेक्ट मधल्या रोडने जाते, तिकडून नाही मी.
नाही ना, तुझं तू घेऊन ये, त्याला सुट्टी द्या. हा.
देस पप्पा. अं, डबा चालवला का? काल होणाला येताना घेऊन या संध्याकाळी.
काय ती काय ते अं, लता आंटी म्हणली अं, ही नाही भाजी आणली.
काल होणार काय या ना.
कुठे कुठे?
संगीता बाई जायचंय का बारामतीला? हाय जागा गावापर्यंत हाय की. चला आता तीन शिट तर झाली. दिस पप्पा काल होणार संध्याकाळी घेऊन या.
वीस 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 साठ रुपये द्या अगोदर, चला साठ रुपये दे पोरा.
पानाव मांडून ठेव म्हणाव.
हा
आणायच्यात बाया काय करती, पगार झाला की आणायच्यात. रवी शिंदेने पैसे दिले की. हे राहीन असंच, हे असंच राहीन दिस पप्पा, हे असंच राहीन.
नाही तर धुया लावेल गाडी तुला. हा नाही नाही दे ना. ए बसा, चला पटापटा. चल की बा उरक.
बस पटा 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 पटा. एक तर गाडी वाढून.
बसा.
उदी.
तुमच्यासाठी म्हणून भरती.
आता मी बसते दोन मिनिटं इथं. बाया चालल्यात त्याच्यामुळं करमना या.
होता का? शाबाश करू इथं इथं
हा, चाल चाल. आहे ऍक्टिंग म्हणजे असं कळायला लागलं.
बसतात का सगळ्या जणी? नाही तर एक जण पुढे बसा. तसं काय बघताय देस पप्पा, बायांना न्या आणि बारामतीत सोडा.
काय त्यांना नाश्ता चहा पाणी काय
ते काय असू द्या.
आजच्या दिवस
हाय आव तुम्ही ज
काय अडचण नाही तिथं, फक्त दुकानात
तुम्ही नेता गाडीत म्हणून तुमच्या गाडीत बसल्या तर, नाही तर वस्तीवर लय फोर व्हीलर गाड्या आहेत.
तिकडचं सामान तिकडं लावू लागायचं, आज काहीच काम नाही. हा सामान इकडं तिकडं लावावं लागायचंय.
काम नाही आम्हाला लागतो करू का
हम्म.
<laughs>
तुम्हाला जेवाय नाही ना खरं तेच लायला त्याला
काय करायचं त्यांनी?
जेवाय तिथं मटण जेवाय.
सामान उचलू लागायचं ते.
हा काय नाही इकडं तिकडं लावायचं.
तुम्ही रोज भाडी नेत जावा किंवा भाडी नेत जावा, भाडी नेत जावा.
हा म्हणजे की वस्ती रे नऊ वाजता गोजबाई M I D C जातो M I D C.
हा, एम I D C पर्यंत.
<laughs> चला बाया, केसकर मामा वाट बघत बसला असते. कॉक फिरवायचा आहे मला, पाणी सोडायचंय मला.
केसकर मामाला फोन करून सांगते पाणी सोडते. आता पाणी भरायचं, अजून चपात्या करायच्यात राहिलेल्या.
डबा घेतला?
लेकीने जर राहिलेल्या दोन चार चपात्या केल्या माझ्या पुरत्या.
तू माझ्याकडे बघू नको तसली.
पाणी भरायचंय कोंडाळायचं मला. मामाने
तुझं काय ना काय काम असतंच रोज.
पाठवत्यान माझ्या. वांग परतून घेतलं रात्रीचं राहिलेलं. इकडं मटकी आणि ते मिक्स केलं या दोन्ही भाज्या. आणि मैत्रिणींना आज शेंगदाणे नव्हते, <laughs> लाडूमुळं सगळे संपलेले. मग मी आज त्याला ना डाळ घातलेली, आपली भाजकी डाळ असते ना ती. आणि मटकीन ती शिजवून घेतलेलं डायरेक्ट. मटकी भाजली आणि शिजवून घेतली. माझं घरातलं सगळं काम आवरलं, बाहेरच पण आवरलं, पाणी भरून घेतलं, स्वयंपाक केला, घरातला राडा आवरला, किचन वाटा पुसला, आता राहिलेल्या चपात्या केल्या, बाहेरचं सगळं अंगण झाडून काढलं आणि फोन घेत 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 पोस्टातलं दाजींपाशी पार्सल दिलं, डबा दिलं. आता वाजले तर इथे अकरा वाजून चाळीस मिनटं. आता भूक लागली आहे. आता नानींचं आणि ताईंचं काय चाललंय तुम्हाला प्लॅनमध्ये दाखवते, थोड थोडक्यात एक झलक दाखवते. हळद सगळी संपलेली, तर नानी हळद करते तर आणि ताईंना सौद्याचं सामान काढायला लावलंय. आता परत ना आम्हाला करायचं आहे एकशे वीस किलोचा मसाला. मैत्रिणींना तीस आणि चाळीस किलोचा मसाला आम्हाला पुरतच नाही, लगेच संपून जातो, म्हणून मग आम्ही जास्त करतो. आता आता आम्हाला माहीत झालंय एकदम करायचं. एकशे वीस किलो मसाला करायला दोन तीन दिवस जातो आम्हाला, एकदम नाही होत, पण ती भाजायला ह्याला सोपं पडतं असं. आता लय भूक लागली, पोटात कावळं काव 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 करते तिथं. आणि कुणी कुणी काय काय दिलंय ती पण तुम्हाला दाखवते. चला खायला येतं आम्हाला रोज, काय नाही काय काय नाही काय. चला सांगते कुणी दिलंय ती. इथं अनुजाच्या मम्मीने, अनुजाची मम्मी आणि ऋतुजाची मम्मी ना वेब सिरीजमधली अनुजा, त्या काकींनी इथं दिलं तर इथं आपल्याला पेरू बघू शकता. हे असं पेरू, हा तू खा. आणि हे ड्रॅगन पण चिर उपवासाला तुला, पतीला उपवास आहे. आणि इकडं दिलेली आहे आमच्या लतानी भाजी मेथीची,
मम्मी, मला पैसे दे.
ही बघू शकता मेथीची भाजी आमच्या लतानी दिली माझ्या बायने. हम्म
पैसे दे मला.
ने जा की.
पाणी पाणी घ्यायला लागतं तुला.
हा हा तिथं आहे तर कपाटात त्या ह्याच्या खाली इथं साडे शाल आहे ना, ते शाल खाली इथं. मिरची कडक उन्हात आता कडक व्हायला लागली आहे. इथं तोपर्यंत आमच्या ताईनी नानींनी सामान काढलं. नानींची अशी हळद दळायची चालली आहे. आज आमच्या नानी दिवसभर भंडारा पिवळा होय नानी. आज दिवसभर जेजुरी आणि भंडारा आमच्या नानींचा. इथं ताईंचं सामान काढायचं चाललंय. विलायची टाकली का? काय हो वाजलं?
ही आहे रामपत्री मैत्रिणींनो, ही आहे दालचिनी, त्यातमध्ये कसुरी मेथी, दगडफूल, लवंगा, मिऱ्या सगळं टाकलेलं दिसतंय.